हॅलो नमस्कार. तर आज आपण इथे शेवग्याच्या शेंगाची एकदम चमचमीत अशी भाजी बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा त्याच्यावरची साल काढून त्याला कट करून घेतल्या आहेत. आणि शेवग्याच्या शेंगा कट करताना थोड्याशा लांब लांबच कट करायच्या, म्हणजे त्यातील गर आपल्याला व्यवस्थित खाता येतो. ह्या शेंगा आता आपल्याला पाण्यामध्ये टाकून ठेवायच्यात. त्यासाठी एका पात्रामध्ये पाणी घ्यायचं आणि या शेंगा आता आपण याच्यामध्ये बुडवून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करूयात, जो की आपल्याला ह्या भाजीसाठी लागणार आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर तावा ठेवला आहे. या ताव्यावरच आता मी सगळे मसाले भाजून घेणार आहे. तर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे लांब लांब कट करून घेतलेत. आता आपल्याला याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजताना आपण याच्यामध्ये तेल टाकलं नाही आहे, तर कांदा स्टार्टिंगला असा कोरडाच भाजायचा आणि थोडंसं याच्यावर डाग पडले की नंतर आपण याच्यामध्ये आता एक चम्मच तेल टाकूयात. असा कांदा भाजल्याने कांदा लवकर भाजला जातो आणि लवकर लाल होतो. तर इथे बघा कांदा थोडासा लाल झाला आहे. आता याच्यामध्ये आपण एक चम्मच तेल टाकूयात आणि परत थोडा वेळ आपल्याला हा कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आता व्यवस्थित भाजला आहे. आता हा कांदा साईडला करून घेऊयात आणि ह्याच तव्यावर आता इथे मी खोबरं भाजून घेणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी खोबरं किसून घेतले. खोबऱ्याचे बारीक कट केलेले पातळ काप घेतले तरीही चालेल. आता हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान आलटून पलटून हे खोबऱ्याचं किस आपल्याला ला तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर बघा खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच लाल होतं. तर खोबरं भाजून झालं की आता आपल्याला या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हा तावा गरमच आहे, तर तावा गरम असतानाच आता आपण याच्यामध्ये दोन चमच तीळ भाजून घेऊयात. तीळ भाजतोय म्हणून आपण हा गॅस बंद केला आहे, कारण तीळ लगेच भाजले जाते आणि तीळ भाजली की लगेच इकडे तिकडे उडते, म्हणून गॅस बंद करून जो पॅन आपला गरम आहे त्याच्यातच एक ते दोन मिनिट आपल्याला ही तीळ छान भाजून घ्यायची आहे. तीळ पण इथे व्यवस्थित भाजली आहे. आता हे सगळं साहित्य थंड व्हायला ठेवून देऊयात. आता याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं साहित्य टाकायचं, एक इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून आपल्याला आता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे जास्त पाणी न टाकता हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण तयार आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी एका कढाईमध्ये दोन चमच तेल टाकायचं आहे. आता या तेलाला जास्त गरम होऊ द्यायचं नाही आहे. तेल थोडंसं गरम असताना हे वाटण आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं. तेल जास्त गरम असेल आणि हे वाटण आपण त्यामध्ये टाकलं तर वाटण खाली जळू शकतं, म्हणून कमी तेल गरम असतानाच हे वाटण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता ह्या वाटणाला आपल्याला छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
हे वाटण तेलामध्ये भाजत असताना गॅस लो टू मीडियमच ठेवायचा, म्हणजे हा मसाला तेलामध्ये छान व्यवस्थित भाजला जातो. आता बघा फिफ्टी पर्सेंट मसाला तेलामध्ये भाजला की नंतर आपण याच्यामध्ये एक बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. आता हा टोमॅटो लवकर शिजावा म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चम्मच मीठ टाकलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे मिठाचा कमी जास्त वापर करू शकता. मीठ टाकल्यावर टोमॅटो लगेच मऊ पडतो, म्हणून परत एकदा आपल्याला हे मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजला की लगेच तेल रिलीज व्हायला लागतं. तर बघा इथे आपला मसाला छान परतून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकून घेऊयात. आता ही भाजी आपण एकदम साध्या पद्धतीने आणि घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असतात त्याच साहित्यामध्ये करतोय, म्हणून इथे आपल्याला जास्त मसाल्याची गरज पडत नाही. म्हणून इथे मी फक्त लाल तिखट, काळा घरगुती मसाला आणि हळद टाकली आहे. आता हे लाल तिखट, काळा मसाला आणि हळदीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे साहित्य आता आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपले सगळे मसाले तेलामध्ये व्यवस्थित छान भाजलेत आणि बघा मसालाही कढईला चिटकत नाहीये, म्हणजे हा ग्रेव्हीसाठी परफेक्ट मसाला रेडी आहे. तर कधीही मसाले किंवा ग्रेव्हीची जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा मसाले भाजतो ना, थोडेसे पेशन्स ठेवून आपल्याला ते मसाले भाजायचे असतात. म्हणजे जेवढे छान आपले मसाले भाजलेले असतात ना तेवढी छान आपल्या भाजीला टेस्ट येते. यामध्ये आता आपण ह्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊयात आणि ह्या शेंगा आता आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायच्यात. ह्या शेंगांना आपण बॉईल वगैरे केलं नाहीये, म्हणून ह्या मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायच्यात. मसाल्यामध्ये छान परतून झाल्या की आता आपल्याला या शेंगांना वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी या शेंगांना व्यवस्थित सगळीकडून मसाला कोट करून घ्यायचा आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून अगदी चार ते पाच मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर बघा मसाल्याला एकदम मस्त असं तेल सुटलं आहे आणि शेंगाही छान वाफल्या आहेत. तर बघा अशा प्रकारे शेंगा वाफून घेतल्या ना तर शेंगाच्या आतमध्येपर्यंत सगळ्या मसाल्याची टेस्ट जाते आणि शेंगांचा जेव्हा आपण गर खातो ना तेव्हा पण चवीला छान लागतो. तर इथे आपल्या शेंगा वाफून झाल्यात. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी दोन ग्लास पाणी टाकले. तुम्हाला जसा घट्ट किंवा पातळ रस रस्सा हवा असेल त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. पाणी टाकून झाल्यानंतर पाणी या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता हे आपण भाजी पाच ते सहा मिनिट शिजवायला ठेवून देऊयात. तर बघा अगदी पाच ते सहा मिनिटानंतर इथे आपली भाजी शिजून तयार आहे. तर बघा या भाजीला मस्त तर्री आली आहे आणि इथे आपली मस्त चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. तर तुम्ही पण ही अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. Bye.